Manohar Parrikar व गोपीनाथ मुंडे भाजपच्या मातब्बर नेत्यांपैकी एक होते. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे महाराष्ट्रात भाजपा वाढली तर गोव्यामध्ये तेच काम मनोहर पर्रीकर यांनी केले होते. सुरुवातीच्या काळात गोव्यात भाजपा वाढवण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांचा फार मोठा वाटा होता. मनोहर पर्रीकर यांना उमेदवारी देण्याचा निर्णय देखील गोपीनाथ मुंडेंनीच घेतला होता. म्हणूनच गोव्यामध्ये भाजपा वाढवण्याचं काम गोपीनाथ मुंडे व मनोहर पर्रीकर यांनी कसे केले तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय MAHARASHTRA KATTA. एकोणीसशे ऐंशी मध्ये स्थापन झालेली भारतीय जनता पार्टी हळूहळू भारतभर आपला प्रभाव वाढवण्याच्या प्रयत्नांमध्ये होती. महाराष्ट्रात आपला प्रभाव वाढवण्यासाठी भाजपने शिवसेनेसोबत युती करण्याचं ठरवलं. त्यानुसार एकोणीसशे एकोणनव्वद साली भाजपा व शिवसेनेची युती झाली आणि या युतीचा भाजपला मोठा फायदा झाला. शिवसेनेसोबत महाराष्ट्रात युती केल्यानंतर भाजपला महाराष्ट्रभरात एक नवीन स्टार्ट मिळाला आणि याचाच फायदा घेत भाजपने संपूर्ण महाराष्ट्रभर आपला प्रभाव वाढवण्यास सुरुवात केली, ज्यात गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांसारख्या भाजपच्या नेत्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. महाराष्ट्रात आपलं प्रस्थ वाढवल्यानंतर आता भाजपला गोव्यामध्ये देखील सुरुवात करायची होती, ज्याची जबाबदारी महाराष्ट्र भाजपा वाढवण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांच्यावर टाकण्यात आली होती. या दरम्यानच्या एकोणीसशे नव्वदच्या दशकात मनोहर पर्रीकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करत होते. संजय वालावलकर या त्यांच्या मित्रामुळे मनोहर पर्रीकर संघाच्या शाखेवर पहिल्यांदा गेले होते आणि इथूनच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार होण्यास सुरुवात झाली होती. अयोध्येत राम जन्मभूमीसाठी राम मंदिर व्हायला हवे म्हणून नव्वदच्या दशकात गोव्यातून अयोध्येला कार सेवेमध्ये जे स्वयंसेवक गेले होते त्यातही मनोहर पर्रीकर यांचा समावेश होता आणि पुढे पर्रीकर हे संघाच्याच आग्रहास्तव राजकारणात येऊन पोहोचले. गोव्यामध्ये भाजपा सत्तेत येण्या अगोदर काँग्रेस सत्तेत होती व मगोप प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका बजावत होता. मगोप म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष. प्रामुख्याने हिंदू मतदारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मगोपचे हिंदू बहुजन समाजाचे हक्काचे मतदार होते, ज्यांना ख्रिश्चन मतदारांची देखील काही प्रमाणात साथ मिळायची. Goa मुक्त झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात गोव्यावर मगोपचीच सत्ता होती. नंतर सत्तांतर करत काँग्रेसने गोव्यात सत्ता मिळवली. मगोपचा एकूणच इतिहास पाहता गोव्यावर विजय मिळवायचा असेल किंवा गोव्यामध्ये भाजपा वाढवायची असेल तर मगोपची साथ ही हवीच, हे गोपीनाथ मुंडे यांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच त्यांनी भाजपा व मगोपच्या युतीसाठी प्रयत्न चालू केले. मनोहर पर्रीकर हे I I T Mumbai मध्ये शिकलेले उच्च शिक्षित व्यक्ती होते. राम जन्मभूमी आंदोलनावेळी त्यांनी या पूर्ण आंदोलनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यासोबतच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार देखील झाले होते. त्यामुळे गोव्याचे नेतृत्व करण्यासाठी गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांनी मनोहर पर्रीकर यांचं नाव समोर आणलं आणि मनोहर पर्रीकर यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी देखील दिली.
अखेर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन व मनोहर पर्रीकर यांचे प्रयत्न फळास आले व गोव्यामध्ये मगोप व भाजपची युती अस्तित्वात आली. पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या युतीला विजय मिळवता आला नाही. त्यामुळे या युतीला विरोधी बाकांवर बसायला लागलं होतं. मात्र हळूहळू गोव्याच्या राजकारणात जम बसवत या युतीने विजय मिळवला. परिणामी मनोहर पर्रीकर चोवीस ऑक्टोबर दोन हजार ला गोव्याचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बारा या काळात भाजपा व मगोपच्या युतीमध्ये अनेकदा बिघाडी आली. मात्र दोन हजार बारा ते आज तागायत गोव्यात भाजपा व मगोपची युती अस्तित्वात आहे. सोबतच दोन हजार बारा पासून गोव्यात सातत्याने भाजपा व मगोप युतीचे सरकार विजयी होत आहे. गोपीनाथ मुंडे हे गोव्यातील भाजपा व मगोपच्या युतीचे जनक आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे अस्तित्वात आलेल्या या युतीमुळे गोव्यामध्ये भाजपला उभारी मिळाली, अशी प्रतिक्रिया खुद्द मनोहर पर्रीकर यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल बोलताना दिली होती. सुरुवातीच्या काळात गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने गोव्यात सुरुवात केली, तर मनोहर पर्रीकर यांनी संपूर्ण गोव्यात भाजपला वाढवण्याचे काम केले. गेल्या बारा वर्षांपासून भाजपला जे गोव्यात यश मिळते त्या यशाचा पाया गोपीनाथ मुंडे यांनी ठेवला होता, ज्याला वाढवण्याचं काम मनोहर पर्रीकर यांनी केलं. गोपीनाथ मुंडे व मनोहर पर्रीकर यांच्या युतीने गोव्यात केलेल्या जादूचे किस्से आजही अनेकांच्या आठवणीत आहेत. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र कट्ट्याच्या संपूर्ण टीमकडून राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा यांचे प्रतीक भारताचे माजी संरक्षण मंत्री व Goa राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर पर्रीकर यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.